मला काय त्रास होत होता?
मला त्रास अ, कमरेत म नस दबली होती आणि पाठीमध्ये थोडा पेन व्हायचा आणि मानेमध्ये खूप त्रास होता, कारण की मी अभ्यास करायचो कंटिन्यू पोलीस भरती वगैरे, त्याच्यामुळे जो सारखं वाकून वगैरे खूप त्रास होता. मी सी टी स्कॅन केलं, त्यात नस दबली दाखवले आणि मी भरपूर ठिकाणी ट्रीटमेंट घेतली, पण काही फरक नाही, काय नाही. पण इथं आल्यास मला नव्वद टक्के पहिल्या पहिला फरक पडला. आणि आता तर अजून एक मला तर जरा हे केलं तर मला बरं वाट हलका हलका वाटायला लागलं. आणि मी आता इथलं गोळ्या वगैरे तर चांगल्या व्यवस्थित चालू आहेत का, बाकी काही हे नाही, काय नाही एकदम आता.
मग तुम्ही ट्रीटमेंट घ्यायला कुठून आला?
मी रायगडवरून आलो ट्रीटमेंट घ्यायला, खूप लांब आलो आहे.
रायगडवरून.
हे दुसऱ्यांदा गेलं रायगडवरून.
रायगड दुसरी बारी आपली.
हां, पण हा इथं आल्यानंतर मला लईच बरं वाटले, कारण की लिमिटेड खर्च, जास्त खर्च पण नाही, काय नाही व्यवस्थित.
आता इथं
मी आधी खूप खर्च केला, पण मला काय फरक पडला नाही, काय नाही.
भरपूर ह्याच्या अगोदर भरपूर ख- ख- हां
भरपूर खर्च केला, पण काहीच कुठे काही फरक नाही पडला. कारण पण मी व्हिडिओ तुमच्या इंस्टा याला डेली याला व्हिडिओ यूट्यूबला बघितल्या, त्याच्या माध्यमातून आपल्याला कॉन्टॅक्ट केला, त्यानुसार मी इकडे आलो.
म्हणजे तुला आपल्या इथलं तुम्हाला माहिती कसं पडलं?
इथं इथं मी यूट्यूबवरून आपले व्हिडिओ बघितल्या, त्याच्यानुसार मी आपला कॉन्टॅक्ट नंबर घेतला, आपल्याला कॉल केला, त्याच्यानुसार आलो असं.
हां हां म्हणजे रायगडवरनं तुम्ही इथं ट्रीटमेंट घ्यायला आला.
हां हां हां, यूट्यूबवर माहिती पडली.
यूट्यूबवर आपल्याला तुम्हाला माहिती पडलं. आता इथं आल्यापासून तुम्हाला बरं वाटतंय का?
यूट्यूब एकदम नव्वद टक्के पहिल्या फेरीत नव्वद टक्के फरक पडला पहिल्या फेरीत.
पहिल्या फेरीतच. आता तुम्ही बऱ्याच दिवसांनी आला, एक दोन.
आता बरं दिसायला आलं, म्हणजे मला तर एक हे एकदम खूप बरं वाटायला म्हणून मी भरपूर दिसायला आलो.
बरं, आता ठीक आहे ना, बरं वाटतं ना?
आता आता एकदम ठीक आहे, व्यवस्थित काय नाही.